Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
hello, Ekvira माते की जय.
जय. सो हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope ते मस्त असणार. तर आता बघू शकता, दुपारचे वाजले 3 आणि आत्ता आम्ही जायला निघालो आहोत एकविरेला. तर चला, आता आपण निघूया. आज आहे एकविराची मस्त जत्रा आणि पूर्ण पब्लिक तिकडे गेलेले आहे. पूर्ण गावागावाची पब्लिक तिकडे सर्वजण गेलेलेच आहेत. आम्ही आज निघालो कारण की अंशूला सुट्टी नव्हती आणि असा पण अंशू नाहीच येणार, कारण की ट्युशन, आता ट्युशन, परत फुटबॉलचा क्लास, सो तो तर नाही येणार. आणि आता आम्ही जाणार आहोत दोघेच जण मस्त एन्जॉय करत करत. चला.
चला.
बाबा.
टाइम बिल बरोबर, पटापट चल.
चला.
आये
हॅलो.
चला.
आलो पण आणि डिझेल वगैरे सर्व काही टाकून घेतलेलं आहे बघा मस्त. तर चला, आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालीच आहे. तर आपण प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलूया गणपती बाप्पा आहे.
मोरया. एकविरा माते की जय.
जय.
आये आयलो.
बघा बघा, बोलून देत नाही बघा. हा, मला बोलून आता ओच आहे, ओ मध्ये पावर आली बघा, पावर आली ना हो?
ये मेरा टाइम है बोलने का. हा, मग.
बघा, आई बोलते का ना आपल्याला. तर सर्वांनी चला मस्त एन्जॉय करायला आपल्या एकविराच्या जत्रेमध्ये जाऊया, मस्त एन्जॉय करूया आणि बोलूया एकविरा माते की चला, आता लास्ट स्टॉप बघूया, कुठे थांबलो तर भेटू नक्कीच, नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट एकविराच्या एंट्रीवरती.
जय.
चला, बाय बाय. आता आम्ही कुठे पोहोचलो? फुटबॉल. हा बघा. चला, थोडंसं काहीतरी खाऊन घेतो आणि फ्रेश होतो मस्त आहे बघा. इथून मस्त मॅकडी वगैरे ऑर्डर घेतली, हे बघा, फ्रेंच फ्राईज आणि नगट्स, अजून चॉकलेट मिल्कशेक.
चला.
चला मस्त खाऊन घेतो. खूप मॉलवरच कार थांबलो होते बघा. मॉलमधून आम्ही निघालो कारण की तिकडे आहे ना खूप जास्त गरमी होते ना हो.
हिटिंग.
हिटिंग एवढी आहे ना, पूर्ण असा वाफा मारतात, वाफा, गरम वाफा. तर आम्ही आलो गाडीमध्येच खायला. हे बघा ओ आणि मी, आणि मस्त इथे घेतलंय मस्त चॉकलेट मिल्कशेक. हे बघा आता आमचा मस्त नाश्ता वगैरे करून झाला. मस्त फ्रेंच फ्राईज आणि काय काय खाल्ला काय पण खाऊन घेतला. आणि इकडे बघा जेप आली की नाही जेप, तुम्हाला जवळून दाखवते. वेट. चला आता आपण डायरेक्ट भेटूया आपल्या एकविराईच्या एंट्रीवरच, म्हणजेच कार्ले गावच्या एंट्रीवर. हो बघा किती वाजता पोहोचलो आपण? हो 6 वाजले.
6 वाजता.
6 वाजता बघा आम्ही पोहोचलो. तुम्हाला दाखवते चला आता एंट्री बघूया किती गर्दी आहे आज या वर्षी. खूप लोक चाललेत गाडीमध्ये, टेम्पो मध्ये दिसतात आम्हाला जाताना ना हो.
मग
कसं चालत हो दाखवते आम्हाला टेम्पो मध्ये. हे बघा पुढे चाललंय बघा टेम्पो मध्ये. हे बघा, हे बघा आला का नाही आवाज? तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत आपल्या, हे बघा आयलो आयलो.
आये आये.
हे बघा एंट्रीवर आम्ही पोहोचलो. चला आता एंट्री तर केली आणि आम्हाला किती वाजले बघा इथे 6 वाजून 6 मिनिटं झाली बघा. म्हणजे बरोबर आम्ही लवकर पोहोचलो ना हो. हे बघा 6 वाजून 6 मिनिटं.
हो मस्त आराम करू ना.
चला आता बघूया पहिला गाडी वगैरे पार्किंग बघतो आणि मग तुम्हाला भेटते. चलो आता आम्ही पोहोचलो एकविरामध्ये आणि पार्किंग बघा आता कुठे गेले गाडी.
सगळं पार्किंग
इथे नवीनच केले आता, पहिला अगोदर आपल्या असायची पार्किंग पायथ्याजवळ. हे बघा आणि आता कसं झालं शेतातून.
पाठीमागून दिले रस्ता
चला जाऊ आता पुढे.
पायथ्याजवळ डायरेक्ट.
तुला वाटलं केली.
हो
चला
चल.
बघा आम्ही चाललो शेतातून. या इथे साईडला गाणी आहे या साईडला या.
कुठे होय?
या वरतून नाही. चला गाणी कॉपीराईट येईल. हे बघा आता आम्ही पोहोचलो आणि एकविराच्या.
चल लवकर चल. हो माणसं पोचले मग वरती.
मी बोलले ना तुम्हाला मगाशी आहेत ना, केवढे लांब आलो आणि किती पाठीमागे आहे. आणि आता कुठे पोहोचलो बघा आम्ही पायथ्याजवळ पोहोचू. आणि कुठे कुठे राहायला बघा सर्व सोय आहे. आणि हो बघा असे रेडबुलची मजा घेतात एनर्जी.
एनर्जी.
हे बघा पब्लिक चालू आहे अजून. चला बघूया कुठे गर्दी आहे वरती बघा. हे बघा आता आम्ही पोहोचलो आहोत मस्त आणि गर्दी बघू शकता इथे बघा.
हो.
हा,
महिला मंडळीला विनंती आहे, उजव्या बाजूने आपण दर्शनाला चला.
गाड्या जास्त वेळ घ्यायचा नाहीये.
तीर्थेश पाटील 101 रुपये फक्त मिळाले. राबवली कोळीवाडा यांचा देखील खूप खूप आभार.
तर हे बघा, आताच आमचं दर्शन वगैरे झाला मस्त. आणि इकडे बघा आम्हाला कोण भेटले, भाऊ आणि प्रेम. कधी आले तुम्ही?
आम्ही आता एक तास अगोदर आलोय.
दर्शन वगैरे झाला?
हो.
बघा झाला. चला एकविरा माते की.
चलो चलो.
आणि आता इकडे भेटले आम्हाला हायवे माझ्या वहिनीचे काका आणि त्यांची मुलं बघा सर्व. भाऊ. ते बघा. तुमचं दर्शन झाला? बघा सर्वांचं दर्शन झालं. चला
पालखी अध्यक्ष आहे.
पालखी अध्यक्ष. आज पालखी असेल ना मग?
हा, नाही, आता डिसेंबरला असतो माझी
डिसेंबरला असते का? बघा यांची पण पालखी असते आताची आणि मस्त. आणि आता खूप साऱ्या पालख्या पण आल्यात. तर चला बोला एकविरा माते की.
जय.
चला बाय.
काय घेता चाय काय?
नाही तर पालखी आलेली आहे, आपण विचारूया चला कुठले आहेत, कुठून आले ते. हे बघा समोर आले पालखी. चला या विचारू. हे बघा आता ही पालखी आलेली आहे ना, ही अलिबागवरून आले.
आता पब्लिक दाखवतो तुम्हाला. आम्ही आता कुठे वरती जायचं ना, चला बघूया वरती. आणि पब्लिक बघा आता केवढे आहे आधी, जशी गेल्या वर्षी होती तशीच जत्रा. चला आता आम्ही चाललो वरती. हा रिक्षाने शॉर्टकट, पहिला रिक्षात आणि मग तिथून चाललो. गेला गेला जत्रा पूर्ण होत नाही बघा. आता झालं जत्रेला आलो, आता वाटतं जत्रेमध्ये आलो बघा. लावून घेतो मस्त मेला. आता आम्ही तिथून त्या गर्दीमधून तर आलो, वरती जायचं चालू होता प्लॅन, पण वरती खूप जास्त गर्दी वाटते कारण की स्क्रीन लावलेली आहे ऑलरेडी इकडे समोर. मग दाखवते त्याला स्क्रीन. आई एकविरा पालखी सोहळा 2024. आणि गर्दी बघू शकता तुम्ही स्क्रीनमध्ये बघा, खाली ते स्क्रीन लावले अशी, हे बघा, हे बघा. ओके, आणि पब्लिक चालूच आहे बघा इकडे. जायचं आपण, जायचं का? हे बघा पब्लिक चालू आहे आणि ते असं स्क्रीनवर लावले बघा.
या दर्शन एकविरा माते की जय.
जय. हे बघा मस्त आपल्या एकविराचं दर्शन घ्या इथूनच. बोला एकविरा माते की,
माते की जय. बोल एकविरा माते की
एकविरा माते की.
जय.
हे बघा जय, एकविरा माते की.
एकविरा माते की जय.
हे बघा घ्या दर्शन सर्वजण इथूनच आता. चला हे बघा एकविरा आहे. वरती जायचं कॅन्सल केला कारण गर्दी खूपच आहे. आणि एकविरा आहे बघा समोरच, हे बघा एकविरा दिसते हो. समोरच पालखी आली दुसरी.
बघितलं पाहिजे तुम्ही बघा, या दर्शन इथून पण बघा. आणि एकविरा देवी चैत्र यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. आणि गर्दी बघा. चला, आता कशी वाटते जत्रा झाल्यासारखी वाटते ना तुम्हाला? लाइटिंग. चला. हे बघा.
पहिला पायथ्या जवळ आला.
पहिल्याच्या आपल्या व्हिडिओ मध्ये बघितलाच असेल आपलं मंदिर कसं होतं एकविराईचं, आणि आता बघा पूर्ण चेंज केला इथे.
मस्त मोठा बनवला.
चला चलो. एक मिनिट मध्ये इकडे लाईट गेली आणि इथे बघा लाईट लागली आहे.
हे चल.
तिथे बघा लाईन बघा, लाईन वरती किती आहे. आणि इकडची पब्लिक.
चला.
आता आम्ही काहीतरी खाऊन घेतो मस्त. चला, लाईट आली.
गर्दी भरपूर आहे.
गर्दी खूप आहे. तर आता ओ इथे बघा चहा घेतात मस्त चहा. प्या, कसं वाटतं बघा चहा पिऊन, कसं आहे सांगा.
दमलो ना चहा पिऊन. मस्त एकदम जबरदस्त.
मला तर पाणी पण नसीब मध्ये नाही. लाईट गेली इकडे आणि इथे बघा गर्दी. हे बघा इथून आम्ही ना इमली वगैरे घेतलं. काय काय घेतलं हे बघा. इथून आहे ना अक्का सालवाले काजू घेतले. पण चलो हंसारी खाऊ तर घेतलं. आता इथून हा हंशीची आवडते आणि त्यांनी सांगितलेलं मम्मी आठवणीने घेऊन या. हे बघा केक बर्फी या इथं.
माही कृष्णा भोईर यांच्याकडनं 100 रुपये मिळाले.
हे बघा माझ्या हंशीसाठी.
पिशवी आहे का?
बघा आता आम्ही आहे ना इथून मस्त छान असा एकविराईचा फोटो फ्रेम घेतलाय बघा. कुठले दाखवा आपली पॅक केली. ही बघा, ही वरती दाखवा ना, आपण अशी घेतले. हे बघा मस्त आम्ही एकविराईचा घेतला बघा. एकविराईची फ्रेम, फोटो फ्रेम.
म्हस्कर
या दर्शन एकविराईचं. हे बघा.
खूप खूप धन्यवाद.
चलो.
तर हे बघा, आता आम्ही ना घरी जायला निघालो आणि इकडे बघा, एकविराच्या डोंगरावर बघा लाईट सोडल्यात, मस्त भारी एकदम वाटतंय बघा. हा रात्रीचा व्ह्यू आहे.
वरती एकदम.
आता आम्ही आहोत एकविरेमध्ये. ह्या बघा, आई आल्यात उरणवरून. सांगा आई, कुठून आले तुम्ही? उरणकरंजावरून आल्यात बघा. कधी आला तुम्ही? काल. आता जाणार कधी? उद्या. दर्शन वगैरे झाला बघा आई?
स्वयंपाक बनवला, जेवण बनवला.
हा का? वाय करा आई, वाय करा. हा, चला, ऐकरा म्हणते की बोला. जय. ही आमची निशाणी होती. मगाशी तिकडे गाडी पार्क केली आम्ही पुढे, हे शोधत शोधत आलो. हे बघा, चला जाऊया गाडी जवळ. हे बघा कशी राहतात सरलानी, खोपट वगैरे गेलेत ना हो. हे बघा, इकडे निशाणी आहे. या साईडला पण राहतात बघा. चला, कसा मजा करतात बघा एकविरायच्या इथे.
एन्जॉय, फुल एन्जॉय.
एन्जॉय फुल.
अंडी किती?
अंडे गेले बघा. यांना बघा, हंडी आली, दही हंडी आली. हे बघा, त्याला बोलतात खरे एन्जॉय.
आता बंद झाला.
इकडे बघा, जेवण वगैरे सगळे करतात मस्त आणि इथे नाचतात.
बंद झाला.
चला, गाडी जवळ गेल्यावर भेटू. हे बघा, आम्ही ना घरी जायला निघतो आता, उशीर पण होईल जायला.
स्कूल पण आहे.
आणि हर्षू पण आई जवळ आहे घरी. हो, आता गाडी ड्राईव्ह करतात. चला, मगाशी आम्ही शेतामधून आलेलो आणि आता जिथून आपला मेन रोड आहे, म्हणजे एकविरेला आपण नेहमी येतो पायथ्याजवळून, तिथून आता बघतो एंट्री आहे का.
पायथ्याजवळ.
मगाशी नव्हती ना हो. म्हणजे मगाशी गर्दी जास्त पब्लिक होती म्हणून आम्हाला त्या साईडनं, तिकडनं, म्हणजे बाहेर साईडनं.
आहे, पण गर्दी आहे. जाऊया हळूहळू.
हा, तर आता चला जातो आम्ही हळूहळू, बघूया एन्जॉय करत करत रात्रीचा हो.
होय.
गाणी बोलत बोलत. हे बघ कशी राहतात बघा, मस्त एन्जॉय करतात सर्वजण. इकडे पण राहतात. तर चला, आता तुम्हाला दाखवतो थोडं. तर हे बघा, आता आम्ही आहे ना पायथ्याजवळून निघालो, कारण की हा, चला बघा कसा देऊल चमचमते गमावले, देऊल चमचमते, देऊल चमचमते गमावले, देऊल चमचमते.
असंच गेलं.
हे बघा, आम्ही निघालो आणि पब्लिक आता गाडी निघाल का हो?
चला आलो.
हे बघा. चला. आता गाडी निघेल असं वाटत नाही. पब्लिक बघा आता केवढी आहे.
चला.
तर चला, हे बघा, आम्ही निघालो घरी जायला. तर बोला एकविरा माते की जय.
जय.
आणि पब्लिक बघा किती आहे अजून, खूप पब्लिक आहे.
आणि म्हणतो टकलू बघ कसं असतं टकलू. चला घरी जायचं आपण. हा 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 बघा घरी जायचं बोलतोय.
गर्दी भरपूर आहे.
तो सांगते खूप गर्दी आहे ना टकलू. तर हे बघा आता आम्ही निघालो आणि आता आम्ही आहोत इकडे. हे बघा नाक्यावरती आमच्या कारला. चला हॉटेल कारला गेट. व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत. बघूया चला काय आहे कसं आहे. फर्स्ट टाइम आलो ना हो. हे बघा हॉटेल कारला. इथे बघा कोली. चला भाऊ काय व्हेज नॉनव्हेज आहे. तर बघा आता आम्ही ना ऑर्डर केली होती कुठला नाही रवा फ्राय पॉपलेट.
पापलेट रवा फ्राय.
हा बघा पहिली ऑर्डर. आणि आता दुसरी एक ऑर्डर आहे ती आल्यानंतर दाखवते आम्ही काय ऑर्डर केले ते. रवा फ्राय पॉपलेट बघा.
अच्छा जाओ.
थांबा हा बघा मस्त रवा फ्राय पॉपलेट. खाओ हा कसं आहे टाका. बघा थोडं कसं आहे
अजून खातो तो.
रवा फ्राय पॉपलेट. इकडं थंडा हे बघा. आणि आमचा स्टॉक आहे अजून गाडीमध्ये, तो आम्ही नंतर पिऊ ना.
जाता जाता पिऊ रेड बुल.
जाता जाता पिऊ ना. चला आता मस्त पॉपलेट एन्जॉय करतोय बघा. बघा आमचं पॉपलेट अजून खाऊन पण नाही झाला, म्हणजे अर्धा खाऊन झाला तर लगेच आपले आले इथे मस्त प्रॉन्स बिर्याणी.
बघा.
आणि प्रॉन्सची साईज बघ किती भारी आहे, गरमागरम बघा वाफा निघतात.
मस्त.
हा कशी आहे? नंबर 1.
बघा.
बघा प्रॉन्स बिर्याणी. चला मस्त आता आम्ही जेवण घेतो. तर चला हे बघा आता मस्त आमचं जेवण वगैरे झाला. मस्त प्रॉन्स बिर्याणी खाल्ली आणि पॉपलेट फ्राय खाल्ला, रवा पॉपलेट फ्राय खाल्ला. तिकडे बघा हॉटेल कारला गेट. आता कारला गेटच्या बाहेरच होतो आम्ही बघा, म्हणजे आपला कारला एंट्रीवरच आहे हा हॉटेल.
पार्किंग मध्ये एंट्रीवरच.
तर आता आम्ही निघतो घरी जायला.
11 वाजले.
11 वाजले आम्हाला इकडे. आता बघूया घरी पोचायला किती वाजतात. चला आता काय एन्जॉय करत करत जाऊ मस्त ना.
चला हो, मज्जा करा.
चला मज्जा करत जाऊ मस्त. चला एकविरा माते की
जय.
हे बघा आम्ही निघालो आणि आता प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात. पण हा रात्रीचा प्रवास आहे आमचा. बघूया कुठे थांबलो तर भेटू आता, नाहीतर मग घरीच. माझं पिल्लू वाट बघत असेल. चला भेटू आता कुठे पुढे थांबलो तर, नाहीतर मग घरीच. तर चला हे बघा आम्ही आत्ता घरी पोचलो आणि घरी पोचायला आम्हाला किती वाजले तुम्हाला दाखवते बघा. हे बघा 1 वाजला, 1 वाजता आम्ही आलो आणि बघा मस्त आम्ही आलो जाऊन एकविरेला. पण एकविरेला आहे ना खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती, तर व्हिडिओ एवढा काय करायला भेटल्या नाही. म्हणजे गेल्या वर्षी मला सर्व पालखी वगैरे भेटलेल्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे एकविराच्या इथे. तर पालखी वगैरे काय आपल्या व्हिडिओमध्ये या नाही आता.
गेल्या वर्षी ते मस्त निघालं.
दर्शन पण झाला पण घाईत आणि व्हिडिओ वगैरे काय अलाउड नव्हतेच ते. तर जसा भेटला तसा एवढसा एवढसा भाग शूट केलात आम्ही, व्हिडिओ शूट केले थोडे थोडे. बाकीची पब्लिक एवढी होती तर चालायलाच भेटत नव्हतं आम्हाला.
राईस खाल्ला तर सुस्ती आली मला.
आणि मस्त आम्ही जेवलो वगैरे आणि मग डायरेक्ट घरी चाललो. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? छोटासाच ब्लॉग होता. तर तुम्ही हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. छोटासा ब्लॉग होता. तर चला आता काय, आता मस्त फ्रेश वगैरे होऊन झोपतो. मला खूप झोप आले आणि थकलो खूप गाडीमध्ये प्रवासामध्ये. चला तर तुम्ही पण नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि आवडला असेल तर तुम्ही
जाताना कसे मस्त फ्रेश होतो, येताना कसं कोमेलो.
असंच असते. आईची जो जाताना खुशी असते आणि तिथून येताना मूड नसते. आणि हा मस्त मी एकविराईचा फोटोसुद्धा आणला आहे. तर तो फोटो आहे ना, मी तेव्हा जेव्हा लावेल ना तर मग दाखवेल ना एकविराईचा फोटो. तर चला, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. टिल then take care आणि bye bye and good night.